राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240. Kopargaon शहरात निवडणूक काळात दहशतीचं वातावरण निर्माण होत असल्याची गंभीर घटना समोर आली आहे. बाबासाहेब दत्तात्रय ठोंबरे, वय 31, राहणार वारी यांच्यावर आज सकाळी हल्ला करण्यात आलाय. प्राप्त माहितीनुसार बाबासाहेब ठोंबरे हे आज सकाळी वारी येथून कोपरगावच्या दिशेनं समता पतसंस्था इथं कामावर जात असताना बेट परिसरात काही अज्ञात दुचाकी वाहन चालकांनी त्यांना थांबवलं. यावेळी तूच सोशल मीडिया बघतोस का असं म्हणत त्यांच्यावर मारहाण करण्यात आली. या घटनेची माहिती समता पतसंस्थेचे संचालक संदीप कोयते यांनी दिली. शहरात निवडणूक काळात विरोधकांकडून अशा प्रकारे दहशत माजवण्याचे प्रकार सुरू असल्याचा आरोप त्यांनी केलाय. जर अशा प्रकारे दहशत निर्माण केली जात असेल तर आम्हालाही नको त्या पातळीवर जावं लागेल असं स्पष्ट मत त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर व्यक्त केलं. दरम्यान या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. संबंधित घटनेबाबत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती मिळते.
समता नागरी सहकारी पतसंस्थेचे कर्मचारी बाबासाहेब ठोंबरे आज सकाळी वारीवरून त्यांच्या घरून ते समतामध्ये ड्युटी करता येत होते. त्यावेळेस सकाळी बेट नाक्याच्या जवळ त्यांना एक 4-5 गुंडांनी अडवलं. अडवून त्यांना तिथे त्यांना मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांना तिथं विचारण्यात आलं की तुम्ही काकासाहेब कोयटेंचं सोशल मीडियाचं पेज हँडल ऑपरेट करतात का? तो म्हणे मी काही करत नाही विषय. त्यामुळे आमच्याकडे प्रूफ आहेत की सगळे सोशल मीडियाचे पेजेस हे तुम्हीच हँडल करतात. आणि त्याला तिथं जोरदार मारहाण करण्यात आली, त्याचे कपडे फाडण्यात आले आणि अशी एक दहशत कोपरगावमध्ये निर्माण करण्याचं काम हे आता नाईलाजाने सांगावं लागतं की आता विरोधी पार्टीकडून हे काम करण्यात आलेलं आहे. आमचा काय हा कुठला राजकीय स्टंट नाही. एक साधा कर्मचारी आहे जो त्याचा रोजगार भागवण्याकरता समतामध्ये येतो आणि अशा छोट्या रोजगार कामगारांना तुम्ही जर धमकवणार असाल, दहशत निर्माण करणार असाल तर आमचा नाईलाज होईल. आज कोपरगावातली जनतेमध्ये इलेक्शनचं वातावरण आहे आणि हे वातावरण शांततेमध्ये कोपरगावच्या निवडणुका पार पाडाव्यात अशी आमची निर्भीड इच्छा आहे. परंतु जर विरोधी पक्षाकडून जर अशा काही गोष्टी होत असतील तर नाईलाज असतो, आम्हाला सुद्धा नको त्या लेवलला जावं लागेल. खरं तर आम्ही ह्याच्याकरताच ह्या विषय वाढायला नको म्हणून आज पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. आम्ही 3 दिवसापूर्वी सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो आणि आम्ही समतातर्फे इथं अर्ज दिलेला आहे की समताची बदनामी करून फसवणुकीचे एक मजकूर सोशल मीडियावर टाकण्यात आलेले आहेत, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करावी. तर पोलीस साहेब आम्हाला 3 दिवसापासून सांगतायत की त्या माणसाचा शोधच लागत नाही आहे. अरे हा टेक्नॉलॉजीचा जमाना आहे आणि टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये तुम्हाला जर मोबाईल नंबरचा शोध लागत नसेल तर हे कोणाच्या दबावामध्ये काम करतायत हे आपल्या सगळ्यांना कळतंय. आणि हा दबाव जर ते असंच वाढणार असतील तर जनता थांबणार नाही. मग विनाकारण नको त्या गोष्टींचा उद्रेक झाला. कोपरगावमध्ये काय होतं, आपण इतके दिवस शांततेमध्ये कोपरगावमध्ये राहतोय, शांततेमध्ये कामकाज करतोय. आज व्यापाऱ्यांमध्ये दहशत निर्माण करायचं काम असेल, कर्मचाऱ्यांना मारहाण करायचं काम असेल, बदनामीकारक मजकूर टाकायचं काम असेल, हे सगळे उद्योग आता विरोधी पक्षांकडून चालू आहे. त्याच्यामुळं ही दहशत कशी थांबवायची याचीच विनंती करण्याकरता आम्ही आज इथं पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. आमच्या कर्मचाऱ्याच्या बाबतीत तो कर्मचारी तक्रार सुद्धा दाखल करतोय. आता तो हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केलेला आहे. आल्यानंतर त्याच्यावर आम्ही तक्रार सुद्धा दाखल करणार आहोत. पण आज मीडियाच्या माध्यमातून, आमचं सोशल मीडियाच्या माध्यमातून पोलिसांना एकच सांगणं आहे की साहेब, ही जी काही दहशत चालली आहे ही थांबवायची जबाबदारी आज तुमच्यावर आहे. आज या पोलीस प्रशासनाला विनंती आहे की साहेब, ही कोपरगावची दहशत थांबवा. विरोधकांना विनंती करून काही उपयोग नाही, कारण आम्ही त्यांना विनंती करून थकलो की दहशतीचं काम करू नका. आता आमची एकच अपेक्षा आहे की कोपरगाव पोलीस स्टेशननी गावाची दहशत चालू आहे ह्याच्यात कारवाई करून त्यांनी दहशत थांबवावी. अजूनपर्यंत आम्ही जो अर्ज केलेला आहे त्याचा FIR सुद्धा दाखल करून घेण्यात आलेला नाही आणि आता सुद्धा FIR दाखल करता की नाही हेच आम्हाला बघायचं आहे, काय होतंय. मग जनता हतबल होईल. विनाकारण आम्हाला आमच्या संरक्षणार्थ आम्हाला सगळ्यांना पोलीस स्टेशनमध्ये येऊन बसावं लागेल, तरच आमचं रक्षण होईल, नाही तर आम्हाला कोणी वाचू शकणार नाही. ही एक मोठी एक शक्ती आहे, त्या शक्तीपुढं आम्ही नाही पुरे पडू शकणार. ही दहशतीपुढं आम्ही नाही पडू शकणार. जनता यांना नक्की यांना उत्तर देणार, मतदानाच्या माध्यमातून जनता यांना उत्तर देणार, पण दहशतीच्या माध्यमातून आम्ही व्यापारी माणसं आहोत, आम्ही यांना उत्तर देऊ शकणार नाही. म्हणून आमचं पोलीस स्टेशनला विनंती आहे की साहेब, आम्हाला वाचवा.
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.